ATV news मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात आदिवासी न्यूज वार्ता मध्ये परिसरातील क्रीडा, शैक्षणिक, राजकीय व इतरही घडामोडी. आता पाहुयात सविस्तर वृत्त. आदिवासी न्यूज वार्तासाठी नंदकुमार तोटेवाड.
नमस्कार, महा 24 तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी कृषी मंत्री कोकाटे यांच्यासोबत घेतली बैठक. मतदारसंघातील शेतकऱ्यांना पीक विमा व नैसर्गिक आपत्ती अनुदान देण्यात यावे यासाठी घेतली बैठक. हदगाव हिमायतनगर मतदारसंघातील शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी कृषी मंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी मतदारसंघातील शेतकऱ्यांचे अनेक प्रश्न केले उपस्थित. या बैठकीत पीक विमा कंपनीने 2022-23, 23-24 या वर्षामध्ये हदगाव हिमायतनगर मतदारसंघात काही शेतकऱ्यांना विमा कंपनीकडून पीक विमा काही शेतकऱ्यांना दिला व काही शेतकऱ्यांना दिला नाही व नैसर्गिक आपत्ती अनुदान सुद्धा देण्यात आले नाही. पीक विमा व नैसर्गिक आपत्ती अनुदान तात्काळ शेतकऱ्यांना देण्यात यावे. विमा कंपनीचे तालुक्यात ऑफिस तात्काळ चालू करून 24 तास शेतकऱ्यांसाठी चालू ठेवण्यात यावे, असे अनेक प्रश्न या कृषी मंत्री महोदयांच्या बैठकीमध्ये आमदार बाबूराव कदम कोहळीकर यांनी प्रश्न उपस्थित केले व आपल्या मतदारसंघातील शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी व पीक विमा कंपनीच्या विरोधात बैठकीमध्ये आक्रमक पवित्रा घेतल्याचेही पाहायला मिळालं. तर पाहूया आमदार बाबूराव कदम बोलताना काय म्हणाले.
हे मी दाखवून देतो तुम्हाला, प्रूफ सहित दाखवून देतो. नाही, प्री इन्व्हेस्टिंग नाही, असे कितीतरी उदाहरण.
मिड सीझनचे काही न मिळाले असतील आणि काय न जे आहे.
एका गटाचं बोलायला, एका सर्वे नंबर मध्ये, गटामध्ये.
MSA आहे ना, सोयाबीन आणि कॉटन.
नाही, ऐकून घ्या.
क्रॉपसाठी नाही लावत.
साहेब, एकच एकच मिनिट. यांच्याकडे कुठलाही मॅन पॉवर नाही. बाजूच्या बाजूच्या तालुक्यातले मुलं बोलून तर त्याला 200-500 रुपये देतात. ऐकून घ्या, कुठलाच हदगावला कुठं ऑफिस आहे हे मी प्रूफ सहित देतो. कृषी अधिकाऱ्यांना पंचनामा केला, कुठंच ऑफिस नाही. ते तुमच्या कृषी अधिकारी नाही, एसओ साहेब, हे बघा, हदगाव येथील तालुकास्तरीय पीक विमा कार्यालय बंद असल्यामुळे कधीच चालू नसते. म्हणजे तालुका कृषी अधिकारी शेतकऱ्यांनी एवढ्या सह्या घेऊन पंचनामे केले. कुठल्याच तालुक्याला यांचं ऑफिस नाही, फक्त साहेब.
माझं काय म्हणणं आहे, त्यांचं ऑफिस असो की नसो, एक मिनिट, त्यांचं ऑफिस असो की नसो आपल्याला तेच घेणं नाही. ज्या शेतकऱ्यांनी विमा उतरवला आणि आपल्या कृषी विभागाच्या किंवा आपल्या महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामे करून त्यामध्ये नुकसान भरपाई दाखवली आणि त्यांनी मान्य केली नाही, जर त्यांनी मान्य केली नाही तर त्यांच्यावरती आपण इन्फोर्सली सांगू शकतो तुम्हाला ही मान्य करावी लागेल.
मी यादी याच्यासाठीच मागवली की यांची टोटल केल्यावर समजते की एका एका शेतकऱ्याला 30. मी तुम्हाला यादी, जोपर्यंत ही यादी देत नाही तोपर्यंत साहेब आपल्याला परत बैठक लावायला
ठीक आहे ना.
लावूया काय?
मला फक्त यादी पाहिजे. यादी आल्या की तुम्हाला सांगतो की या शेतकऱ्याला किती पैसे मिळाले आणि बाजूच्या शेतकऱ्याला किती मिळाले.
ठीक आहे, यादी द्या. यादी तुम्ही 2-3
2 दिवसात. जिल्हाधिकारी महोदय.
काय म्हणणं आहे जिल्हाधिकारी? जिल्हाधिकारी महोदय बोला.
जिल्हाधिकारी बोलतो सर नांदेड. जसं आमदार साहेबांनी आता सांगितलं, त्यामध्ये 23-24च्या खरीपमध्ये जवळजवळ जेव्हा पंचनामे केले होते वस्तुनिष्ठ, ते आमच्या लक्षात आलं की एका सर्वे नंबरमध्ये, एका तुकड्यामध्ये, एकाच पिकाच्या बाबतीत, एकाच वाहनाच्या बाबतीत एवढं व्हेरिएशन आहे. जवळजवळ 70-80% व्हेरिएशन पण सापडलंय आणि 1.94 लाख अर्ज आमच्या अधिकाऱ्यांनी केले होते की हे देय आहे आणि त्यापैकी त्यांनी पडताळणी पण केली होती. जवळजवळ 101.72 लाख अर्जांची पडताळणी केली होती आणि तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली जेव्हा जिल्हास्तरीय समितीमध्ये यांना देय आहे असा आदेश दिला होता, परंतु आता जर ते अपिलात आलेले आहेत तर जो मुद्दा आमदार साहेबांनी सांगितला तो रास्त आहे सर, की यामध्ये खूप व्हेरिएशन आणि आर्बिट्ररी पंचनामे केले होते.
ठीक आहे, त्यामध्ये यामध्ये जिल्हाधिकारी महोदय आपल्याला आदेश अधिकार आहे, आपण अपील करून निर्णय देऊन टाका.
तुम्हाला आम्ही त्याला आदेश दिला.
ते निर्णय त्यांनी नाही इम्प्लिमेंट केला तर ते आयुक्ताकडे जातील, आयुक्ताकडे परत आमच्याकडे देतील सगळे निर्णय. तुम्ही निर्णय दिला का?
आलेले आहेत.
दिलाय ना?
अपिलात ते आलेले.
ठीक आहे, मग अपिलात गेले का ते? आयुक्त कोण मॅडम आहे तुमच्या?
साहेब,
एक मिनिट, एक मिनिट. आयुक्त विभागीय गेले, आयुक्त कोणी? विभागीय आयुक्त.
पापडकर.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. मग आम्ही एक काम करतो आमदार साहेब, त्यांचं आयुक्ताला लगेच कळवतो, बोलतील त्यांच्याशी, आयुक्ताचा निर्णय घेऊ, त्यांना सचिवालय येऊ द्या, तो निर्णय काय घेऊ आपण?
साहेब, एकच विनंती माझी की ह्यांच्याकडे नॉन टेक्निकल लोक आहेत, इकडच्या तालुक्यातले तिकडे पाठवत होतं आणि ते लोक तुमचे जे 500 200-500 रुपये देऊन ते सर्वे करायला ना, कुठलीच यांना माहिती नाही आणि लोकांकडून एवढी पैशाची लूट करायली. सीझन आली की ते कुठंतरी जायले, फोटो पाण्यातले घ्यायले आणि पर्टिक्युलर काही लोकांना पेमेंट टाकायले, म्हणून हे जे बोलायलो मी. आणि सरासरी 2-5 हजार रुपये म्हणजे लाखो रुपये ते तुमचे लोक जमा करायले आणि कुठलीच यांच्याकडे यंत्रणा नाही साहेब.
आपली यंत्रणा आहे.
हे साहेब, मग म्हणूनच म्हणालो की शासनाचे सगळे शासनाचे पंचनामे ग्राह्य धरायचे, म्हणजे ह्या लोकांचा पंचनामे करायची परत गरजच नाही ना.
आपली यंत्रणा त्यांनी काय झालं? त्यांना आदेश करायचे. तसं ठीक आहे ना, पंचनामे वेगळे नाही करू शकत. पंचनामे यांना आपल्या एजन्सी बरोबर जावं लागतं, जॉईंटली करायला लागतं.
पण तुम्ही त्यावेळेस ज्यावेळेस शासन अतिवृष्टी म्हणून डिक्लेअर करायला शासनाचे प्रतिनिधी चालले, त्यावेळेस आपला प्रतिनिधी तिथं पाठवायला पाहिजे ना साहेब.
तो आता काय नसतं, काय त्यांना काय घ्यावं लागेल ना. ज्यांना प्रतिनिधी पाठवलं नव्हे, नाही पाठवलं तर त्यांना. पापडकर साहेब नमस्कार, नमस्कार. आता ह्या विम्याच्या संदर्भामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तक्रारी आहेत, तुमच्या भागात थोडंसं जास्त आहे, तर ते तुमच्याकडे जे अपील केलं विमा कंपन्यांनी नांदेड आणि परभणी, तर त्या संदर्भात लवकरात लवकर निर्णय घ्यावा. हो हो, कळलं कळलं मला.